तुझं नाव सांग खरंच तुझं नाव कालू आहे का काल्या तुझा खोकला अजून गेला नाही का काल्या तुला, का? तुला बिस्किट आवडतो का तुला बिस्किट आवडतो का आवडतो ना अरे तुला बिस्किट आवडतो का अरे सांग काय बोलत का नाहीस बिस्किट आवडते का तुला छान मग तू बिस्किट खाणार काल्या आता तू बिस्किट खा परतू कुठे आहे तुला हॅक मार तू बिस्किट खाणार का काल्या बिस्किट कोणाचा काल्या आपली बैजा कुठे आहे 滚蛋！滚蛋！滚蛋！滚蛋！ काल्या हटहट काय बोलतोय काल्या तू असा काय बोलतोय असं का है बोलतो काय झालं तुला काका कसे बोलवतात काल्या तू पाणी पिणार का। काल्या काका कुतूला कसे हकलतात काल्या तुला खोकला काल्याच्या जेवायची वेळ झाली आहे पहा तो डाळभात खातोय परतू तू, तू कितवीला आहे काल्या तुला कुठे भेटला था। जखमी होता काय किती छोटा होता तो पंधरा दिस पंधरा दिवसाचा होता का है?